ABK news 24, आवाज जनतेचा.
सामाजिक युवा नेते स्वर्गवासी मिलिंदजी पागधने यांच्या स्मृतिदिनानिमित्त भव्य रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जनसेवा हीच ईश्वर सेवा असून सामाजिक युवा नेते स्वर्गवासी मिलिंदजी पागधने या भूमिपुत्राला या गोरगरीब जनतेचा या रोगनिदान शिबिराच्या माध्यमातून खरी आदरांजली असून मंगळसा गावकरी मंडळींना मनपूर्वक धन्यवाद देतो, असं भावउद्गार शिवसेना विदर्भ नेते खासदार संजय भाऊ देशमुख साहेब यांनी काढले आहेत. यावेळी लोकनेते लक्ष्मीकांत महाकाळ, जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत पागधणे, महाविकास आघाडीचे राजूभाऊ चौधरी, ॲडव्होकेट प्रकाश इंगोले, उपजिल्हा प्रमुख अनिल पाटील राऊत, तालुका प्रमुख रामदास पाटील सुर्वे, शहर प्रमुख सचिन परळीकर, युवासेना जिल्हा प्रमुख जुबेरबाई मोहणावले, विठ्ठलभाऊ पागधणे, तालुका संघटक बबनराव सावके, आरोग्य सेना प्रमुख शिवाभाऊ सावके, सुनील मिसाळ, गोपाल सावके, शंकरराव सावके, पंचायत समिती सदस्य सचिन डोफेकर, जिल्हा परिषद सदस्य विलास लांभाडे, डॉक्टर सुनील राऊत, अर्जुन सुर्वे, युवासेना शहर प्रमुख सुनील भाऊ कुर्वे, उपतालुका प्रमुख भागवत शिंदे, बाळकृष्ण रोकडे, सचिन भाऊ राऊत, गणेश राऊत, संबंधित सर्वच डॉक्टर टीम, सेवाधारी मंडळी, ज्येष्ठ नागरिक तथा विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, समस्त मिसाळ परिवार, गावकरी मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.